राजकुमारी पद्मा ही लोहदंड क्षेत्रात आली होती. ती अतिशय सुंदर होती दिसायला, पण तिचा मार्ग कोणीही अडवू शकत नव्हतं. श्री विठ्ठलांनी तिचा मार्ग अडवला तेव्हा तिचे सर्व सैनिक श्री विठ्ठलांवर आले. श्री विठ्ठलांनी त्यांना धडा तर शिकवला आणि सांगितलं, ही भूमी सर्वांची आहे, ही कोणती संत महात्मा आहे का मी हिचा मार्ग नाही अडवू शकत. आणि श्री विठ्ठल तिथनं निघून गेले. पद्मा ही खूप चिडली. ती तिच्या आईवडिलांकडे आली. तिच्या आईवडिलांना तिने सांगितलं. तेव्हा तिचे वडील भिकाजी यांनी तिला समजवायचा प्रयत्न केला की ते तर माऊली आहे. तेव्हा पद्मानी तर हट्ट पकडला की मला श्री विठ्ठलांसोबतच लग्न करायचंय. ते श्री विठ्ठलांच्या वाड्यामध्ये आले. श्री विठ्ठलांना ती बोलली, मला तुमच्यासोबत लग्न करायचे आहे, मी माझे केस मोकळे सोडतो जेव्हापर्यंत तुम्ही स्वतःच्या हाताने ते बांधणार नाही. सकाळ होताच ती सूर्यदेवताकडे गेली. सूर्यदेवताला तिने प्रणाम केले आणि तिथे तांडव सुरू केला. त्या तांडवमध्ये तिला महादेवानी दृष्टीवरदान दिले आणि तिला विश्वरूपाचं सुद्धा दर्शन झालं. तेव्हा तिथे श्री विठ्ठल आले. श्री विठ्ठलाचे तिने चरण स्पर्श केले आणि बोलली, मला तर तुमच्यावर भक्ती करायची होती, पण मी प्रेम केलं. श्री विठ्ठल तिला बोलले, प्रेम पण हे एक भक्तीचंच रूप आहे. तुझ्या केशाच्या धुळीमधून तुला विश्वरूपाचं दर्शन झालं आणि महादेवाचं वरदान सुद्धा प्राप्त झालं. म्हणून आजपासून इथं मुक्त केशी तीर्थ म्हणून एक मंदिर उभारण्यात येईल. जो भक्त तुझं दर्शन करायला येईल त्याचे सर्व दुःखामधून मुक्तता होईल. आज पण पंढरीमध्ये मुक्त केशी तीर्थ म्हणून एक मंदिर आहे. श्री विठ्ठलांच्या प्रत्येक रचनामध्ये काही ना काही तर रहस्य आहेच. बोला जय हरी विठ्ठल, श्री हरी विठ्ठल.